Welcome to Rashmi's Rasoi. आज आपण अगदी टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि पिवळी उकडलेल्या बटाट्याच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. सिंपल सोपी अशी उकडलेले पिवळ्या बटाट्याची भाजी बनवण्यासाठी हे दोन बटाटे आपण बॉईल करून त्याचे फोडी करून घेतल्यात. कढीपत्त्याची पानं, तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून यूज करणार आहोत. लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आठ ते दहा, अगदी अर्धा चमचा एवढंच आलं बारीक चिरून घेतले. दोन चमचे तेल यूज करणार आहोत. पाव चमचा हिंग, एक चमचा राई, एक चमचा जिरं, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, गार्निशिंगसाठी कोथिंबीर. आणि पुऱ्या बनवण्यासाठी आपण हे वाटीभर गव्हाचं पीठ यूज करणार आहोत. दोन टेबलस्पून रवा आणि दोन टेबलस्पून मैदा यूज करणार आहोत. भाजी बनवण्या अगोदर आपण पुरींसाठी पीठ मळून घेणार आहोत. म्हणून हे बघा, एक बोलभर मी हा गव्हाचं पीठ घेतलेलं, दोन टेबलस्पून मैदा, दोन टेबलस्पून रवा, चवीप्रमाणे अगदी थोडंसंच मीठ घालणार आहोत आपण. ह्या सर्व वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता ह्यात पाणी ॲड करून घट्टसर आपण पीठ मळून घेणार आहोत. लक्षात ठेवा, पुरीसाठी नेहमी घट्टच पीठ मळायचं आहे, तर पुऱ्या आपल्या ऑइली बनत नाहीत. हे बघा, पिठाचा छान आपण हा गोळा घट्टसर तयार करून घेतलाय. आता ह्याला आपण एक चमचाभर तेल लावून ठेवणार आहोत आणि भाजीला फोडणी देईपर्यंत हे पीठ असंच आपण सेट करण्याकरता ठेवणार आहोत. भाजी बनवण्यासाठी आपण गॅसवर हा एक पॅन गरम करत ठेवलेला. अगदी दोन टेबलस्पून एवढंच आपण तेल यूज करणार आहोत या भाजीसाठी. तेल गरम झालं की यात आपण कढीपत्ता घालणार आहोत. नंतर थोडंसं हिंग, राई घालतोय फोडणीला, जिरं, राई आणि जिरं थोडं तडतडलं का ह्यात आपण मिरची, लसूण आणि आलं घालणार आहोत. तुम्ही बघितलं असेल, अगदी कमी तेलाचा वापर करून ही भाजी आपण तयार करणार आहोत. आता तेलावर ह्या सर्व वस्तू आपण थोड्या परतून घ्यायच्या आहेत.
या सर्व वस्तू परतून झाल्या की आपण यात पाव चमचा एवढी हळद घालणार आहोत. नंतर हे उकडलेले बटाटे. लक्षात ठेवा, जर तुम्हाला बटाट्याची भाजी खूप चिकट नको असेल तर बटाट्याचं साल काढून कधी बटाटा उकडून घ्यायचं आणि जर चिकट बटाट हवं असेल तर सालासकट उकडायचं आणि नंतर साल काढायचं. चवीप्रमाणे मीठ ॲड केलंय. आता फोडणीवर भाजी छान आपल्याला परतून घ्यायची आहे. भाजी परतवताना गॅसची फ्लेम मी हाय ठेवली आहे. हे बघा, भाजी आपली छान परतून झाली आहे. आता गॅसची फ्लेम मी लो करते आणि अगदी दोन मिनिटासाठी लो फ्लेमवर ह्याला आपण वाफ काढून घेणार आहोत. दोन मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली ही उकडलेल्या हळदीतली बटाट्याची भाजी रेडी झाली आहे. आता ही भाजी मी अशीच झाकून ठेवते आणि लगेचच पुऱ्या बनवायला सुरुवात करणार आहोत. भाजीला फोडणी देईपर्यंत आपण हे मळलेलं पीठ सेट झाले, हे बघा हात लावून दाखवते तुम्हाला. आता हे पीठ व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि ह्याचे पेढे बनवून घेणार आहोत पुऱ्यांसाठी. तुम्ही बघू शकता आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे आपल्याला आवडतील तसे हे आपण पेढे तयार करून घेणार आहोत. हे बघा, सर्व पेढे आपले तयार करून झालेत आणि लक्षात ठेवा, कधीच पुरी पिठावर लाटायची नाही, तेलावर लाटायची किंवा फक्त असाच गोळा घेऊन आपण पुरी लाटली तरी चालू शकते. आणि पुऱ्या थोड्या जाडसरच ठेवायच्या असतात, म्हणजे काठ त्याचे पातळ करायचे आणि मधली पुरी एकदम पुरी जर आपण पातळ केली तर आपली पुरी फुगत नाही, एकदम चपट होते. हे बघा, अशा ह्या कन्सिस्टन्सीची ही पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व पुऱ्या मी लाटून घेते. हे बघा, एक एक करून सर्व पुऱ्या आपल्या लाटून झाल्या. आता लगेचच ह्या पुऱ्या आपण फ्राय करायला घेणार आहोत. पुऱ्या लाटेपर्यंत मी हे तेल गरम करत ठेवलेलं चेक करूया. हे बघा, लगेचच पीठ घातल्याबरोबर गोळा वर आला म्हणजे तेल व्यवस्थित आपलं गरम झालंय. आता ही पुरी आपण हाय फ्लेमवरच तळणार आहोत. लक्षात ठेवा, पुऱ्या तळताना कधी गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता सुंदर अशी लगेच आपली ही पुरी कशी टम्म फुगली. आता ही पलटून घेते. पलटल्यावर गॅसची फ्लेम थोडी मीडियम करणार आहोत आणि मीडियम फ्लेमवर ही पुरी आपण फ्राय करून घेणार आहोत.
झटपट अशी आपली ही पुरी तळून झाली आहे. तेल व्यवस्थित आपल्याला निथळून घ्यायचं आहे, हे बघा. आणि आता ही तळलेली पुरी या प्लेटमध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व पुऱ्या मी फ्राय करून घेते. पुऱ्या तळताना आणखीन एक टिप मी तुम्हाला देते, कधीच पुरी दोन किंवा तीन वेळा पलटवायची नाही, एकदाच पुरी पलटवायची आहे, म्हणजे त्या पुऱ्या ऑइली होत नाहीत. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व पुऱ्या आपल्या अगदी झटपट फ्राय करून झाल्यात. आता तयार झालेली ही पुरी भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघितलं असेल किती सोप्या पद्धतीने ही आपली बॉईल केलेली बटाट्याची पिवळी भाजी आणि पुऱ्या तयार झाल्यात. आणि मी भाजी बनवताना तुम्ही बघितलं का मी कोथिंबीर तेव्हा गरम भाजीवरच घातली नाही, मी भा-, कोथिंबीर आत्ता घालणार आहे, कारण का जर गरम भाजीवर तुम्ही कोथिंबीर घातलीत तर ती लगेच काळी पडते, म्हणून भाजी वाढताना कधी त्याच्यावर कोथिंबीर गार्निश करून घ्यायची आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेली अशी ही टम्म पुरी आणि बटाट्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही पुरी भाजी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही पुरी भाजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या पुऱ्या भाजीची व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.